आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की जानकी आणि सुमित्राने ठरवलेलं असतं की आता ऐश्वर्याला चांगलीच अद्दल घडवायची आणि तिला सारंगच्या आयुष्यातून कायमचं बाहेर काढायचं. आणि म्हणून मग जानकी आणि सुमित्रा एक प्लॅन करतात. ऐश्वर्या मुद्दामच साळसूदपणाचा आव आणत असते, मी कशी संस्कारी सून आहे हे दाखवण्याचा आता प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेला म्हणून मग सुमित्रा जानकीच्या सांगण्यावरून ऐश्वर्याला घरामध्ये धुपारती फिरवण्याचं काम देते. आणि मग ऐश्वर्याला धुपारती फिरवण्यासाठी सांगितल्यानंतर जानकी मुद्दामच ऐश्वर्यासमोर सुमित्राला म्हणते, आई हे शेताचे पैसे आहेत आणि हे मी पैसे तुमच्या कपाटामध्ये ठेवून देते. जानकीला माहीत असतं की हे पैसे आईंच्या कपाटामध्ये ठेवलेत म्हटल्यावरती ऐश्वर्या धूप फिरवत फिरवत आईंच्या खोलीमध्ये जाऊन ते पैसे नक्की घेणार आणि म्हणून जानकीने ही आयडिया केलेली असते. आणि मग तसंच जसा जानकीने विचार केलेला असतो अगदी तसंच घडतं. ज्या वेळेला ऐश्वर्या धूप फिरवत सुमित्राच्या खोलीमध्ये जाते तेव्हा ती मनातच म्हणते, ह्या पैशांवर तर पूर्ण माझा अधिकार आहे, कारण माझा नवराच खरा शेतकरी आहे, ह्यातले थोडेफार पैसे मी काढून घेते, कोणाला काहीच कळणार नाही असं म्हणत ऐश्वर्या गुपचूप ते कपाट उघडून त्यातले पैसे घेत असते. इतक्या तिच्या हाताला जोरात चटका बसतो आणि ऐश्वर्या आ म्हणून जोराने ओरडते. कारण ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी जानकीने मुद्दामच त्या लाल कपड्यामध्ये गरम वाटी गुंडाळून ठेवलेली असते आणि ज्या वेळेला ऐश्वर्या ते पैसे म्हणून त्या वाटीला हात लावते तेव्हा तिला जोरात चटका बसतो. पण कोणी तिथं यायच्या अगोदर ऐश्वर्या पटकन तो लाल कपडा परत उचलून कपाटात ठेवते. तिला त्रास होत असतो भाजलेला, पण ती लपवते. इतक्यात तिथं जानकी येते आणि म्हणते, काय गं, काय झालं, भाजलं का तुला? तेव्हा ऐश्वर्या न भाजल्याचं दाखवत असते. मग जानकी म्हणते, बसला ना चटका, एकदा तू असंच केलं होतंस, तू स्वतःहून भांडं गरम करून गॅसवर ठेवलं होतंस आणि माझ्यावर आळ ढकलला होतास, तेव्हा तर तू नाटक करत खूप भाजल्याचं दाखवत होतीस आणि आता खरंच भाजले तरी तू शांत बसतेस. तू बघ, तुला या घरामध्ये मी टिकूच देणार नाही, तुला या घरामध्ये मी राहूच देणार नाही, तू खूप मोठी चूक केलीस ह्या घरामध्ये परत येऊन, आता मी तुला या घरातून कशी बाहेर काढते ते बघ. आणि आता कसं वाटते, आता कसं गारगार वाटते म्हणून जानकी हसत ऐश्वर्याला चिडवत असते. तर इतक्यात तिथं सुमित्रा येते आणि सुमित्रा म्हणते ऐश्वर्याला, काय गं, काय झालं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काही नाही, काही नाही झालं. इतक्यात सुमित्राला तिथं खाली पडलेली वाटी दिसते आणि सुमित्रा म्हणते, हे भांडं इथं कसं आलं आमच्या खोलीमध्ये? तेव्हा ऐश्वर्या काहीच माहीत नसल्याचं दाखवते आणि मग जानकी म्हणते, अहो ऐश्वर्याला चटका बसला, थांबा मी ऐश्वर्याच्या हाताला मलम लावून आणते आणि चल ऐश्वर्या असं जानकी ऐश्वर्याला म्हणते. तर ऐश्वर्या म्हणते, नाही ठीक आहे, मी माझं मी लावेन असं म्हणून ऐश्वर्या तिथून निघून जाते. मग सुमित्रा खूपच खुश होते आणि जानकीला म्हणते, बरं झालं तिला चांगली अद्दल घडवलीस. तेव्हा जानकी म्हणते, हो, पण तिला चटका बसला याचं मला वाईट वाटतंय. त्यावर सुमित्रा म्हणते, अजिबात आता पागळू नकोस, तू चांगली अद्दल घडवलीस तिला, तिनं खूप त्रास दिलाय आपल्याला आणि तिला आता आपल्याला सारंगच्या आयुष्यातून बाजूला काढायचंय. तेव्हा जानकी पण म्हणते, हो आई, आपण तिला ह्या घरातून आणि सारंग भाऊजींच्या आयुष्यातून बाहेर काढू.